कुरकुरीत असे सौंदाळे फिश फ्राय बनवूयात. यासाठी सौंदाळे मच्छी मी साफ करून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मच्छीची मुंडकी आणि शेपटा काढून टाकलेला आहे. आता यावरती अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. लिंबूऐवजी कोकमचं पाणी घातलं तरी चालेल. अर्धा चमच अद्रक लसूणची पेस्ट घालायची. अद्रक लसूणची पेस्टही सर्व मच्छीला लावून घ्यायची. नंतर बाकीचे मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये लाल तिखट, मीठ आणि हळदी पावडर वापरलेली आहे. सर्व मसाले मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि 20 मिनटं तरी मच्छी मॅरिनेट करत ठेवायची, म्हणजे मच्छीमध्ये मसाला व्यवस्थित मुरला जातो. कोटिंगसाठी 4 चमचे रवा आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं मीठ आणि हळदी पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचे. मॅरिनेट केलेली मच्छी हाताच्या साहाय्याने प्रेस करत अशा प्रकारे कोट करून घ्यायचे आहे. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की कोटिंग केलेली मच्छी अशा प्रकारे पॅनमध्ये घालून झाकण ठेवायचे आणि एक बाजू फ्राय झाली की दुसऱ्या बाजूला परत पलटी करून मच्छी छान फ्राय करून घ्यायची मध्यम आचेवरती. कोटिंगसाठी मी रव्यासोबत 1 चमचा बेसनही वापरलेलं होतं. तर बेसनमुळं बघा अजिबात रव्याचं जे कोटिंग आहे ते निघालेलं नाही. तर कुरकुरीत असे सौंदाळे फिश फ्राय तयार झालेले आहे.